नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत M B B S, त्याच्यानंतर B D S याचे Cap Round two and Cap Round three हे कधीपासून सुरू होणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण शेड्यूल बघूया. तर चला तर मग आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा, जे आपले जे आता फर्स्ट सेकंड कॅप राऊंड आहे, फर्स्ट कॅप राऊंड तर झालंय आपलं, आता सेकंड कॅप राऊंड कधीपासून सुरू होणार? तर जो सेकंड कॅप राऊंड आहे आपला तो कधीपासून सुरू होणार? सेकंड कॅप राऊंड सुरू होणार बघा, जी पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स आहे कशासाठी, कॅप राऊंड टू साठी, ही कधी येणार? तरी सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ला काय येईल आपली सीट मॅट्रिक्स येईल. आता सीट मॅट्रिक्स कधी येईल? सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ला आपली सीट मॅट्रिक्स येईल. बघा, जी सीट मॅट्रिक्स येते त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज येते की जो नवीन जो कॉलेज आहे आता जे आपण चॉईस फिलिंग करणार आहे नवीन कॉलेजसाठी, म्हणजे मीन्स कॅप राऊंड सेकंडसाठी जे आपण नव्या दुसऱ्या कॉलेजसाठी जी चॉईस फिलिंग करणार आहे त्यांचा जो कट ऑफ आहे हा कमी होईल की जास्त होईल, याच्यावरून आपल्याला एक अंदाज येते. मीन्स कट ऑफ इन्क्रीज होईल का डिक्रीज होईल, कसं तर आपल्याला काय कळते आता कोणत्या कॉलेजला किती सीट वॅकंट आहे, कोणत्या कॅटेगरीचे किती सीट वॅकंट आहे, यावरून आपण काय अंदाज लावू शकतो तर आपला जो कॉलेज आहे याचा कट ऑफ किती जाऊ शकतो. तर जे सीट मॅट्रिक्स आहे आपले सीट मॅट्रिक्स कधी येणार मग सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ला सीट मॅट्रिक्स येतात. चला त्यानंतर त्यानंतर आपण ऑनलाईन चॉईस फिलिंग कधीपासून सुरू होणार आपली कॅप राऊंड टू साठी? तर आपली जी ऑनलाईन चॉईस फिलिंग आहे कॅप राऊंड टू साठी ही कधीपासून सुरू होणार? तर ही जी आपली चॉईस फिलिंग आहे सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस पासून सुरू होणार, तर एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत ही सुरू राहणार आहे. मीन्स तुम्ही कधी कधी ते किती ते किती करू शकता चॉईस फिलिंग, सत्तावीस पासून तर एकोणतीस पर्यंत तुम्ही काय करू शकता, चॉईस फिलिंग करू शकता. कधीपर्यंत करू शकता तर एकोणतीस तारखेला रात्रीचे बारा वाजेपर्यंत तुम्ही काय करू शकता, चॉईस फिलिंग करू शकता. तो काय सर्व्हरचा टाइम आहे. त्याच्यानंतर मग आता तुमची काय झाले, सव्वीसला सीट मॅट्रिक्स आले बरोबर, त्याच्यानंतर सत्तावीस ते एकोणतीस तुम्ही काय केली, चॉईस फिलिंग केली. त्याच्यानंतर काय येईल मग तुमचं कॅप राऊंड टूचं, त्याच्यानंतर येईल तुमचं डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट, तुमची डिक्लेअर होईल काय सिलेक्शन, सेकंड सिलेक्शन लिस्ट ती कधी येणार मग तुमची, तर ती येणार तुमची तीस नऊ दोन हजार चोवीसला तुमची सेकंड सिलेक्शन लिस्ट येईल. त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचंय, फिजिकल जॉईनिंग राहील तुमच्या कॉलेजला तुमची, ती कधी ते किती ते किती राहील, एक दहा दोन हजार चोवीस ते चार दहा दोन हजार चोवीस पर्यंत ती काय राहील तुमची फिजिकल जॉईनिंग राहील. कधीपर्यंत, तर साडेपाच वाजेपर्यंत बरं का. त्याच्यानंतर बघूया आपण कॅप राऊंड थर्डचा आपला शेड्यूल. आता कॅप राऊंड थर्डचा काय शेड्यूल राहणार आहे तर बघा, कॅप राऊंड थर्डसाठी जे सीट मॅट्रिक्स आहे, सीट मॅट्रिक्स कधी येणार मग, आता हे पंधरा दहा दोन हजार चोवीस ला कॅप राऊंड थ्री साठी आपली सीट मॅट्रिक्स येणार.
आता सीट मॅट्रिक्सवरून आपण कशाचा अंदाजा लावू शकतो की जो येणारा थर्ड राऊंड आहे, थर्ड राऊंडचा कट ऑफ किती जाऊ शकतो, कोणत्या कॅटेगरीचे कोणत्या कॉलेजला किती सीट वॅकंट आहेत, तर हे कधी कळणार आपल्याला? पंधरा दहा दोन हजार चोवीसला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला हे कळू शकते. आणि त्याच्यानंतर आपण एक अंदाज लावू शकतो लावू शकतो जो आपला जो कॉलेज आहे त्याचा जो कट ऑफ आहे तो इन्क्रीज होणार का डिक्रीज होणार, हे कशावरून अंदाज लावू शकतो आपण? सीट मॅट्रिक्सवरून. चला त्याच्यानंतर मग कॅप राऊंड थ्री साठी जी आपली चॉईस फिलिंग आहे ती कधीपासून सुरू होणार? तर जी आपली चॉईस फिलिंग आहे ही कधीपासून सुरू होणार? पंधरा दहा दोन हजार चोवीस पासून सुरू होईल, तर सतरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत बारा वाजेपर्यंत ही सुरू राहील. तुम्ही काय करू शकता, पंधरा ते सतरा मध्ये चॉईस फिलिंग करू शकता. सर्व्हर टाइम किती तुमचा? रात्रीचे बारा वाजेपर्यंत सतरा तारखेला. त्याच्यानंतर बघा तुम्ही आता काय केले, सीट मॅट्रिक्स आली, त्याच्यानंतर तुम्ही चॉईस फिलिंग केली. आता चॉईस फिलिंग केल्यानंतर काय येईल, मग declaration of third selection list येईल आपली, आहे ना, कशाची, M B B S and B D एसची. तर ती ती कधी येईल? मग एकोणतीस दहा दोन हजार चोवीसला काय येईल, आपली थर्ड सिलेक्शन लिस्ट येईल, बरं का. त्याच्यानंतर मग आपली फिजिकल जॉईनिंग कधी राहील? फिजिकल जॉईनिंग राहील आपली वीस दहा दोन हजार चोवीस ते तेवीस दहा दोन हजार चोवीसला तुम्हाला कॉलेजला जाऊन तुमचे ॲडमिशन करायची, कधीपर्यंत, साडेपाच वाजेपर्यंत. तर आता बघितले आपण cap round two and cap round थ्रीचे M B B S and B D एसचे काय शेड्यूल असणार आहे, है ना. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, आणि तुमचे जे डाऊट असेल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.